हाय मित्रांनो, मी आहे Manoj Lakhat आणि Manoj Lakhat vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी थोडासा जंगलामध्ये आलेलो आहे आणि तुम्ही बघू शकता हे पूर्ण थोडं जंगल आहे आमच्या भागातील आणि असं आहे पूर्ण. तर तुम्ही बघू शकता आणि ही वहिनी पुढे चालली आहे आणि पूर्ण हे असं जंगल आहे पूर्ण असं. आणि जंगलामध्ये प्लॉट वगैरे घेतलेले आहे. तर मी तो प्लॉट घेतलेला होता, तो बघायला जात आहे. आणि तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कॉमेंट्स करा आणि चॅनलवरती तुम्ही मित्रांनो नवीन आला असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि थोडासा सपोर्ट हवा आहे तुमचा. कोणतं ये?
नाही,
हां हां,
इकडे आपली झाडावर.
तोडून टाकलं ना. घाबरला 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 घाबरला. <laughs>
एखादी जाणून हवा.
जंगलात आला तर अशा रानावनातून मस्तपैकी रस्ता जातो, दोन्ही बाजूने हिरवळ आणि चांगल्या मस्तपैकी एकदम हिरवळ मस्तपैकी. बघा झाड, वा मस्तपैकी दिसते हिरवळ एकदम. मस्त एकदम. <laughs> हा हा हा, काय भारी वास पण मस्तपैकी. तर मित्रांनो तुम्ही समोर बघू शकता इथे हा महालक्ष्मी गड आहे. असा पूर्ण मस्तपैकी व्ह्यू दिसतो, बघू शकता तुम्ही. वाव. तर मित्रांनो आम्ही प्लॉटमध्ये पोहोचलेलो आहोत आणि जे आम्ही जागा ठेवली होती त्याचे आम्ही बुरुज रचले होते, त्याची पाहणी करत आहे. तर कुठे कुठे बुरुज आहे हे शोधावे लागतील आम्हाला. तर जंगल है एरिया आहे.
यो मंगाय त्यांनी तरी हवे.
हे त्याच्यासोबत ते मग इकडची करून
ते खाली छापला.
चल चल रस्ता
इकडची.
सकाळची जास्त का तिथे सकाळी ते बरोबर.
बरोबर.
कोपरा आणि फुला
इकडं ना का, इकडं ना.
बांधली टाकली.
यांना याला पण भीती लागते.
आवी होता. अरे आवी होता का कुठे?
ती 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 ना अथच इकडे पण काय.
ती बांधली. इथे एक नाही खाती तिथे होता बांधली.
पूर्ण.
आहे ती बांधली आहे.
आहे ना.
हम्म.
समजे नाही ती मोठी मोठी झाडा होती ना.
येईन ना.
त्यामुळे नाही समजत.
इथे हो इकडे इकडे ती बुरी बुरी सगळी.
बरं.
तिथे मोठा पण हे दिली का? इकडे आली की ती दिली. ती कुठे आहे इकडे नाही दिसते तर एकटी हक्क हवा असं मला वाटते होतं ते वेली.
यो यो कोणता आहे बघ ना जगा जगा.
ते फुलासारखी बरोबर.
काटा हा लागते.
तिथं बाई पण जरा जरा तिला विचार.
ज्यांच्या घरी माणसं जास्ती असतात त्यांना हे म्हणजे काम करायला काय नाही वाटत, कारण की आम्ही आता जे आम्ही भाऊ भाऊ होते, तर आता आम्ही सगळे अलग अलग झालेले आहेत आणि जी जिम्मेदारी आहे ती फक्त जी माझ्या कुटुंबाची जिम्मेदारी आहे ती माझ्यावरच आहे, दुसरं काम करण्यासाठी कोण नाही. तर मित्रांनो, थोडासा जंगलाचा भाग जो दाखवला मी आणि मी व्हिडिओ हा इथे थांबवत आहे. तर मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, बाय बाय.